दोन हजार पंचवीसच्या बजेटमध्ये मोठी घोषणा करण्यात आली होती. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी इन्कम टॅक्सच्या नियमांमध्ये ऐतिहासिक असा बदल जाहीर केला. आता वार्षिक बारा लाख रुपयांपर्यंतच्या इन्कमवर कुठलाही income tax द्यावा लागणार नाही. ही घोषणा विशेषतः मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा देणारी आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, भारतामध्ये पहिल्यांदा इन्कम टॅक्सची सुरुवात कोणी केली होती, त्याचा इतिहास काय आहे, आतापर्यंतच्या इन्कम टॅक्समध्ये कोणकोणते बदल झालेले आहेत, बरीच अशी इंटरेस्टिंग ही माहिती आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. पण त्या अगोदर तुम्ही जर Paisa Panila अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच दोन सेकंद काढून सबस्क्राईब करून या, कारण इथे फक्त कामाची आणि महत्त्वाचीच माहिती तुम्हाला मिळत असते. चला तर मग सुरुवात करूया. भारत स्वतंत्र झाल्यानंतर मध्यमवर्गीयांसाठी टॅक्स स्लॅबमध्ये अनेक बदल करण्यात आले, पण देशाच्या पहिल्या इन्कम टॅक्सच्या बदलाची कहाणी सुरू होऊन एकशे चौसष्ट वर्षांहून अधिक काळ झालेला आहे. अठराशे साठ मध्ये ब्रिटिश अधिकारी जेम्स विल्सन यांनी देशामध्ये पहिलं बजेट सादर केलं होतं. त्यामध्ये income tax कायदा करण्यात आला होता. देशातील पहिल्या बजेटमध्ये वार्षिक दोनशे रुपयांपर्यंत कमाई करणाऱ्यांना इन्कम टॅक्समध्ये सूट देण्यात आलेली होती. वार्षिक दोनशे रुपयांपेक्षा जास्त कमाई करणाऱ्यांवर दोन टक्के आणि पाचशे रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांवर चार टक्के टॅक्स लावण्याची तरतूद त्यावेळी करण्यात आली. लष्कर, नौदल आणि पोलीस कर्मचाऱ्यांना आयकर कायद्यातनं पूर्णपणे सूट देण्यात आलेली होती. मात्र त्यावेळी बहुतांश कर्मचारी जे होते ते ब्रिटिश होते. त्यावेळी आर्मी कॅप्टनचा वार्षिक पगार होता चार हजार नऊशे ऐंशी रुपये आणि नेव्ही लेफ्टनंटचा पगार होता एकवीसशे रुपये. मात्र त्यावेळी income tax कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता. मद्रास प्रांताचे तत्कालीन गव्हर्नर सर चार्ल्स ट्रेव्हेलॉन यांनीही या कायद्याला विरोध केला होता. जेम्स विल्सनचा हा कायदा ब्रिटनच्या income tax कायद्यासारखाच होता. ब्रिटनमध्ये सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये तत्कालीन पंतप्रधान विल्यम पिट यांनी लष्कराचा खर्च भागवण्यासाठी income tax कायदा लागू केला होता. त्याच कायद्याच्या आधारावर भारतामध्ये सुद्धा income tax कायदा तयार करण्यात आला होता. पण हा income tax कायदा लागू होण्याच्या दरम्यान भारतामध्ये अठराशे अठ्ठावन्न ला ब्रिटिश सरकारची सत्ता सुरू झाली होती. त्या अगोदर अठराशे सत्तावन्न पर्यंत भारतावर ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य होतं. भारतीय सैनिकांनी ब्रिटिशांविरुद्ध बंड केलं होतं. त्यामुळे देशभरामध्ये आंदोलनाची ठिणगी पडली होती. याला सामोरं जाण्यासाठी इंग्रजांनी त्यांच्या सैन्याच्या खर्चामध्ये मोठी वाढ केली. अठराशे छप्पन सत्तावन्न मध्ये ब्रिटिशांनी सैन्यावर एक कोटी चौदा लाख पौंड खर्च केलेले होते. अठराशे सत्तावन्न अठ्ठावन्न मध्ये हा खर्च एकवीस दशलक्ष पौंड इतका वाढला. त्यावेळी एक पौंड म्हणजे साधारण दहा रुपये असं समीकरण होतं. एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न रोजी ब्रिटनची तत्कालीन राणी व्हिक्टोरिया हिने भारतावर आता ब्रिटिश सरकारचं राज्य असेल अशी घोषणा केली. याच काळात भारत सरकार कायदा अठराशे अठ्ठावन्न आला. या कायद्यातील तरतुदींच्या अनुसार भारताच्या सगळ्या आर्थिक व्यवहाराचं नियंत्रण भारताचे पहिले राज्य सचिव चार्ल्स वूड यांच्या हातात आलं. अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीमध्ये इंग्रजांचं नुकसान झालं, तेव्हा इंग्लंडचं कर्ज एक्याऐंशी दशलक्ष पौंडावर पोहोचलं. या समस्येचा सामना करण्यासाठी ब्रिटननं जेम्स विल्सन यांना नोव्हेंबर अठराशे एकोणसाठ मध्ये भारतात पाठवलं. विल्सन हे ब्रिटनच्या चार्टर्ड स्टँडर्ड बँकेचे संस्थापक होते, तसेच अर्थतज्ञ सुद्धा होते. भारतातील व्हॉइसरॉय लॉर्ड कनिंगच्या काउन्सिलमध्ये त्यांना अर्थ सदस्य किंवा अर्थमंत्री असं बनवण्यात आलं. विल्सन यांनी अठरा फेब्रुवारी अठराशे साठ रोजी भारताचं पहिलं बजेट सादर केलं. पहिल्याच बजेटमध्ये प्रथमच तीन कर प्रस्तावित करण्यात आले होते. पहिला होता आयकर, दुसरा होता परवाना कर आणि तिसरा होता तंबाखू कर. या तीनही करांची घोषणा करताना विल्सन यांनी मनुस्मृतीचं उदाहरण देऊन त्यांचा हा निर्णय इंडियन नसून भारतीय असल्याचं नमूद केलेलं होतं. पण हे जेम्स विल्सन नक्की कोण होते ज्यांनी भारतामध्ये पहिल्यांदा income tax कायदा लागू केला, ते आता आपण जाणून घेऊयात. जेम्स विल्सन हे the economist मासिकाचे संस्थापक होते. सुरुवातीच्या काळामध्ये जेम्स आणि त्यांचा धाकटा भाऊ विल्यम यांनी टोपी बनवण्याचा व्यवसाय सुरू केला होता, जो सुरुवातीला यशस्वी ठरला. नंतर मात्र दोन्ही भावांनी लंडनमध्ये काम सुरू केलं, पण ते जास्त काळ चालू शकलं नाही आणि त्यांची सुरू असलेली कंपनी बंद करायला लागली. त्यानंतर जेम्सनं the economist हे मासिक सुरू केलं. अठराशे चव्वेचाळीस मध्ये जेम्सने आपली सगळी कमाई the economist मध्ये गुंतवली. The economist आजही जगातील सर्वाधिक लोकप्रिय मासिकांमध्ये गणलं जातं. भारतात आल्यानंतर आठ महिन्यांनी म्हणजे जुलै अठराशे साठ मध्ये जेम्स आजारी पडले. आजारपणामुळे अकरा ऑगस्ट अठराशे साठ मध्ये त्यांचं निधन देखील झालं होतं. ते गेल्यानंतर थेट एकोणीसशे बावीस मध्ये नवीन income tax कायदा आला. त्यानंतरच भारतामध्ये income tax विभागाची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे बावीस मध्ये असहकार आंदोलनाच्या दरम्यान भारतात नवीन income tax कायदा लागू करण्यात आला. नवीन कायद्यामध्ये income tax अधिकाऱ्यांना वेगवेगळी नावे देण्यात आली. एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये पहिल्यांदा आयकर अधिकाऱ्यांची भरती करण्यात आली. त्यासाठी परीक्षा घेण्यात आलेली होती. या परीक्षेलाच भारतीय महसूल सेवा म्हणजेच I R S असं नाव देण्यात आलं. या दरम्यान आयकर कायद्यात वेळोवेळी बदल होत होते. ते कोणते बदल होते हे आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. स्वतंत्र भारतामध्ये पहिला टॅक्स स्लॅब मधला बदल जो होता तो एकोणीसशे एकोणपन्नास पन्नासच्या दशकामध्ये झाला. यावेळी दहा हजार रुपयांच्या जास्त जर उत्पन्न जर असेल तर कर एक आण्याच्या एक चतुर्थांश इतका कमी करण्यात आला. त्या काळामध्ये एक रुपया सोळा आण्यांमध्ये विभागला जात असे आणि त्यानुसार कॅल्क्युलेशन केलं जाईल. यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर या काळामध्ये income tax कायद्यामध्ये बदल झाला. यावेळी कर कमी केले गेले. सहा हजार रुपयांपर्यंतचे उत्पन्न टॅक्स फ्री करण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी मध्ये देशाचे तत्कालीन अर्थमंत्री व्ही पी सिंग यांनी इन्कम टॅक्सचे आठ स्लॅब कमी केले आणि ते चार वर आणले. त्यानंतर देशातील इन्कम टॅक्सची मर्यादा एकसष्ट पॉईंट सत्याऐंशी वरनं पन्नास टक्के करण्यात आली. तर अठरा हजार रुपयांपर्यंतचं उत्पन्न टॅक्स फ्री करण्यात आलं. त्यानंतर अठरा हजार एक ते पंचवीस हजार रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावरील कर वाढवला आणि तो पंचवीस टक्के करण्यात आला. तेव्हाच्या टॅक्स स्लॅबनुसार पंचवीस हजार एक ते पन्नास हजार रुपयांपर्यंत तीस टक्के, पन्नास हजार एक ते एक लाख रुपयांपर्यंत चाळीस टक्के आणि एक लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्नावर तब्बल पन्नास टक्के कर द्यावा लागत होता. आज आपण ज्याला ओल्ड टॅक्स रिजिम म्हणतो, ही टॅक्स रिजिम तत्कालीन अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये तयार केली होती. income tax slab चार वरून तीन करण्यात आले. तीस हजार रुपयांपर्यंतचं उत्पन्न टॅक्स फ्री करण्यात आलं. पन्नास हजार रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर वीस टक्के कर, पन्नास हजार ते एक लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर तीस टक्के कर आणि एक लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्नावर चाळीस टक्के कर लावण्यात आला. त्यानंतर पी चिदंबरम यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव या काळामध्ये ते अर्थमंत्री होते. त्यांनी ड्रीम बजेट सादर केलं होतं. यामध्ये त्यांनी दहा, वीस आणि तीस टक्के असे साधे टॅक्स स्ट्रक्चर आणले. चाळीस हजार रुपयांपर्यंतचं इन्कम टॅक्स फ्री, साठ रु साठ हजार रुपयांपर्यंत दहा टक्के, दीड लाखांपर्यंत वीस टक्के आणि त्यापेक्षा जास्त इन्कमवर तीस टक्के अशी सिंपल टॅक्स सरणी जी आहे ती त्यांनी लागू केली होती. पी चिदंबरम यांच्या या बजेटनंतर जवळपास दहा वर्षे इन्कम टॅक्समध्ये कुठलेही बदल झाले नाहीत. किंबहुना दोन हजार पाच सहाला ते पुन्हा एकदा अर्थमंत्री झाले. त्यानंतर त्यांनी एक लाखापर्यंतचं उत्पन्न टॅक्स फ्री केलं. अडीच लाखांपेक्षा जास्त कमाई करणाऱ्यांसाठी तीस टक्के कर लावण्यात आला. त्यानंतर सुमारे पाच वर्षांनी प्रणव मुखर्जी यांनी टॅक्स स्लॅबमध्ये पुन्हा बदल केले. टॅक्स फ्री इन्कमची मर्यादा एक पॉईंट सहा लाख एवढी केली. आठ लाखांपेक्षा जास्त इन्कम असलेल्यांना जास्त टॅक्स लावण्यात त्यावेळेस आला होता. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये मोदी सरकार सत्तेवर आलं. अरुण जेटली यांच्याकडे अर्थ मंत्रालयाची पूर्णपणे धुरा आलेली होती. त्यांनी दोन हजार सतरा अठरा मध्ये अडीच लाख रुपयांपर्यंत उत्पन्न टॅक्स फ्री केलं. पाच लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नासाठी नवीन टॅक्स दहा टक्क्यावरनं पाच टक्के त्यावेळेस करण्यात आला. मनमोहन सिंग यांच्यानंतर आता विद्यमान अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशातील टॅक्सेसमध्ये मोठे बदल केलेले आहेत. दोन हजार वीस एकवीस या बजेटमध्ये त्यांनी न्यू इन्कम टॅक्सची ब्लूप्रिंट सादर केली होती. कराचे दर कमी केले गेले. लोकांसाठी एक सोपा असा स्लॅब तयार करण्यात आला. गेल्या वर्षी ही टॅक्स रिजिम डिफॉल्ट म्हणून लॉन्च करण्यात आली. त्यानंतर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीसच्या बजेटमध्ये बारा लाख रुपयांपर्यंतचं इन्कम टॅक्स फ्री केलं. आता लोकांनी न्यू इन्कम टॅक्स स्लॅबनुसार कर भरावा असं त्यांचा आग्रह आहे. निर्मला सीतारामन यांनी घेतलेल्या निर्णयावर तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला इन्कम टॅक्सच्या इतिहासाबद्दलची ही जी माहिती होती ती तुम्हाला नक्की आवडली असेल. भारतामध्ये इन्कम टॅक्सच्या सुरुवातीपासून ते आजच्या बारा लाख रुपयांपर्यंतच्या टॅक्स फ्री इन्कमपर्यंत एवढे बदल कसे झालेले आहेत हे तुम्हाला आता कळलं असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला इन्कम टॅक्स बद्दलचे अजून काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये ते नक्की विचारा. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत पाहत राहा Paisa Pani.